तर इथे मी कारली चांगली पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. जितकं जमेल तितकं पातळ स्लायसेसमध्ये हे कट करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मिठामुळे कारल्यातलं थोडंसं कडवटपणा कमी होण्यासाठी मदत होते, त्यामुळे यामध्ये मीठ घालायचं आणि सगळ्या कारल्याला चांगलं चोळून असं घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला तासभर ही कारली अशीच मिठामध्ये मुरत ठेवायची आहे. तर आता हे झाकण ठेवून मी तासभर बाजूला ठेवून देते. तर इथे एक तासाभरानंतर ही जी कारल्याची काप आहेत ते मऊ पडलेले आहेत. तर आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि 2 वेळा ही कारली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. तर हाताने चोळून चोळून हे कारल्याचे काप चांगले असे धुवून घ्यायचे आहेत. जे काही यामधला कडवटपणा आहे तो पाण्यामार्फत बाहेर टाकला जातो. तर अशा पद्धतीने चोळून चोळून आपण ही कारली धुवून घेऊयात. तर इथे मी 2 वेळा स्वच्छ अशी कारल्याचे काप धुवून घेतलेले आहेत. यातलं जे काही पाणी आहे ते एकदम करकरून पिळून बाजूला काढून टाकलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये इथे मी तव्यावर जे आपण भाकरी करतो त्या तव्यावर हे जे कारल्याचे काप आहेत ते मी पसरवून घेतलेले आहेत. यामध्ये 1 चमचा ते 2 चमचा तेल घालायचं आहे आणि तेलावर आपल्याला ही कारली चांगली अशी भाजून घ्यायची आहेत डाग येईपर्यंत. ही स्टेप केल्यामुळे कारल्यातला जो काही कडवटपणा असतो तो बऱ्याच अंशी कमी होतो आणि भाजी खातानाही अजिबात कडवट लागत नाही. तर अशा पद्धतीने ही जी कारली आहेत ते आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. तर गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम हीटवर आपल्याला हे जे कारल्याचे काप आहेत ते चांगले असे भाजून घ्यायचे आहेत, चांगले डाग येईपर्यंत. तर एक 3 ते 4 मिनिटातच हे जे कारल्याचे काप आहेत हे चांगले भाजून निघतात. तुम्ही ते पाहू शकता, हलकासा कलर चेंज होतो याचा आणि त्याला थोडेसे असे काळपट डाग येतात. तर आता साईडला हे बाजूला काढून घ्यायचं आणि त्याच तव्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. 2 मोठे कांदे इथे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. जितका जास्त कांदा या भाजीला वापराल तितकीच चांगली टेस्ट याला येते. पाव चमचा हिंग घालायचा. कांद्याचा हलकासा कलर चेंज होत आला की यामध्ये एक अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक पाव चमचा हळद घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही ते हिरवी मिरची देखील वापरू शकता. आता जे आपण भाजलेले कारला आहे ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. कांदा या भाजीमध्ये भरपूर वापरल्यामुळे आणि गुलाबी होईपर्यंत चांगला भाजल्यामुळे हलकासा गोडसरपणा या कारल्याच्या भाजीला येतो. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यावर हलकंसं मी पाणी शिंपडत आहे. पाणी ते आपण वापरणार नाही आहोत, फक्त हलकंसं पाणी शिंपडलेलं आहे. वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये एक 2 चमचे मी लिंबाचा रस घालते. लिंबाचा रसाच्या ऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हलकीशी एक चिमटभर मी यात साखर घातले. चांगलं मिक्स करायचं आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आणि एक 3 ते 4 मिनटं वाफेवर आपल्याला ही भाजी चांगली शिजू द्यायची आहे. तर 3 ते 4 मिनटं लो हीटवर ही भाजी चांगली शिजलेली आहे आपली. तर भाजी इथे शिजलेली आहे हे कसं ओळखायचं, पळीच्या साहाय्याने जे काप आहेत ते प्रेस केल्यानंतर 2 तुकडे होतात, अगदी अलगदपणे तुकडे होतात, इथे तुम्ही पाहू शकता. तर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे असं समजायचं. अगदी मोठेच काय तर लहान मुले देखील आवडीने खातील इतकी ही चटपटीत आणि करायला अतिशय सोपी अशी ही भाजी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा नुसती देखील खूपच मस्त लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जितके जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.